ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
सह्याद्री समाज आणि प्राऊट ह्या दोन्ही दोन्ही शब्द तुम्हाला कदाचित नवीन असतील, तर थोडक्यात मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतो. मी तर गायकवाड साहेबांबरोबर बोलत होतो मगाशी. तर प्राऊट ही एक सामाजिक अर्थनीती आहे किंवा सोशो इकॉनॉमिक थिअरी म्हणायला हरकत नाही. आत्तापर्यंत आपल्याकडे दोन प्रकारच्या इकॉनॉमिक थिअरी झाल्या, एक कॅपिटलिझम आणि दुसरी कम्युनिझम. तर त्याचे प्रत्येकाचे काही प्लस पॉईंट्स होते, थिअरी वाईज चांगली असेल, प्रॅक्टिकली थोडंसं प्रॉब्लेम असेल. कम्युनिझम जवळजवळ संपुष्टात आलेली आहे आणि कॅपिटलिझमचे आपण ड्रॉबॅक्स बघतो. त्याच्यावरती थोडं शॉर्टमध्ये मी सांगतो. एक स्टोरी होती की प्रोफेसरने कम्युनिझम क्लासमध्ये एक शिकवायला सुरुवात केली आणि त्याच्यावर मग डिस्कशन झाले, स्टुडंट्सने त्याचं ॲप्रिसिएशन करायला सुरुवात केली. ते म्हणाले की थिअरी चांगली होती, प्रॅक्टिसमध्ये बरेचसे डिफेक्ट्स होते. तर ते प्रोफेसरने मग ते कट केलं त्यावेळेस आणि म्हणाले की आपण ह्याच्यावरती नंतर डिस्कशन करूया. त्याने एक सरप्राईज टेस्ट ठेवली त्यावेळेस. त्या टेस्टमध्ये दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, रिझल्ट जेव्हा डिक्लेअर करायचे होते तेव्हा 50 मुलं जी होती त्या सगळ्यांचे मिळून मार्क्स ॲव्हरेज केले आणि सगळ्यांना सेम मार्क्स देऊन टाकले. तर झाले 65%, 70% याच्या ॲव्हरेज साधारण सगळ्यांना पडले मुलांना. पुढच्या आठवड्यात त्यांनी तोच प्रयोग केला, मुलं गोंधळली. तिसऱ्या आठवड्याने मुलांना अंदाज आला की काय होणार आहे. तर मुलांनी आपल्या अंदाजाप्रमाणे जे अभ्यास करणारी मुलं होती ते म्हणाले जर सगळ्यांना तसंच मिळणार असेल तर मी का म्हणून अभ्यास करावा. जो अभ्यास करणारा नव्हता तो म्हणाला नाहीतरी ॲव्हरेजिंगमध्ये मी पुढे जातच आहे, तर मी का म्हणून अभ्यास करावा. तर असं करून 1.5 महिन्यानंतर बघितलं तर सगळीच मुलं फेल झाली. का तर इथे कॉम्पिटिशन अशी राहिलीच नाही, हेल्दी कॉम्पिटिशन नव्हती. आणि हा एक प्रॅक्टिकल डिफेक्ट होता त्याच्यातला की तुम्हाला लाईफमध्ये कॉम्पिटिशन पाहिजे, हेल्दी कॉम्पिटिशन पाहिजे, त्याशिवाय तुमची प्रगती नाही होणार. दुसरीकडे तुम्ही जर कॅपिटलिझम बघितलं तर तो फ्री कॉम्पिटिशन आहे, फ्री मार्केट इकॉनॉमी आहे. तर आपण जर एक छोटंसं उदाहरण घेतलं तर पुणे शहर आहे, तर पुणे शहराची जेवढी काही भौतिक संपदा आहे, किंवा आपण एक दुसरं छोटंसं उदाहरण घेऊया की एक मिठाई जर आणली इकडे समजा 1 किलो आणि आपण जर सगळ्यांनी वाटून घेतली तर एक ठराविक समजा आपल्याला मिळेल. आणखीन लोक वाढली तर तीच मिठाई जी आहे ही आपल्याला थोडी कमी प्रमाणात मिळेल. पण आता इथे जर आपण सुंदर एखादं किशोर कुमारचं गाणं लावलं तर आपण सगळे त्याचा स्वाद तेवढाच घेऊ शकतो. आणखीन 50 माणसं जरी आली तर त्याचा स्वाद कमी होणार नाही कधी, तेवढाच मिळेल.
तर आपल्या प्रत्येक मनुष्याच्या किंवा मानव समाजाच्या तीन आयाम आहेत, भौतिक, मानसिक आणि आध्यात्मिक. तर ह्या तिन्ही आयामांचं प्रपोर्शनेट जर एक्सप्लॉयटेशन केलं आणि युटिलिटी त्याचं जर व्हॅल्यू वाढवली तर प्रत्येक माणसाला आपल्या गरजेपुरतं आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या मानसिक विकास, आध्यात्मिक विकासासाठी संसाधनं व्यवस्थित मिळू शकतील. तर आज कसं होतंय की आपल्या ज्या काही इच्छा असतात, आता मी समजा नोकरी करतो किंवा माझा एक व्यवसाय आहे, त्याच्या व्यतिरिक्त मला आवडतं की शिवाजी महाराजांचे किल्ले आपण बघावे वेगवेगळे, नंतर एक फळबाग असेल माझी गावामध्ये तर तिकडे थोडासा वेळ द्यावा. पण ह्या सगळ्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही आणि आपण जमा जमा करत जातो, जमा करत जातो, वेळ मिळत नाही आपल्याला आणि शेवटी आपलं आयुष्य संपून जातं.